नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी वित्त विभागाकडे पैसेच नाही, एक लाखाहून अधिक शेतकरी वंचित. आता झाड तोडाल तर पन्नास हजार रुपये दंड, वन विभागाचा जी आर निघणार, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. शेतकऱ्यांनी केवायसी करूनही अनुदान मिळेना. राज्यात हलक्या सरी, विदर्भात पावसाचा जोर वाढणार तर पुण्यात विश्रांती. बांगलादेशच्या अराजकतेचा हळद निर्यातीवर परिणाम, हिंगोलीतील शेतकऱ्यांचं पेमेंट थांबलं, व्यापारीही संभ्रमात. जळगाव धुळे जिल्ह्यात कृषी पंपाच्या नव्या वीज जोडणीसाठी प्रतीक्षाच. सरसकट आले खरेदीचे अखेर राज्य शासनाकडून परिपत्रक. बोगस खत विकणाऱ्यांचे परवाने रद्द करणार. पीक विमा कंपनीने उशिरा मोबदला दिल्यास बारा टक्के दंड, दंड शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. झारखंडच्या शेतकऱ्यांना मिळणार दोन लाखापर्यंतची कर्जमाफी. काही दिवसापूर्वी तेलंगणातील काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती, ती आता सुरू झाली असून पंधरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांचे दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ केले जाणार आहे. यानंतर आता झारखंड सरकारने देखील शेतकऱ्यांचे दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ करण्याची घोषणा केली आहे. मात्र Maharashtra त शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षाच आहे. पूर्व हंगामी कापसाचे नुकसानीकडे वाटचाल. मोठी बातमी, आजच आले पैसे, लाडक्या बहिणींना आदिती तटकरेंनी दिली गुड न्यूज. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची एक रुपया रक्कम खात्यात जमा झाली आहे. आज महिलांच्या बँक खात्यात पाठवण्यात आलेली एक रुपयाची ही रक्कम ही केवळ एक तांत्रिक पडताळणी असून याबद्दल कोणताही गैरसमज किंवा अप्रचाराला बळी पडू नये अशी विनंती देखील आदिती तटकरे यांनी केली आहे. ही रक्कम फक्त काहीच महिलांच्या खात्यात आली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.